कोविड काळामध्ये Shirdi मध्ये सगळं मंदिर गेट वगैरे बंद केलं होतं, परंतु मुख्यमंत्री महोदयांनी त्यानंतर सर्व मंदिर खुले केले. फक्त बंधन Shirdi च्याच मंदिरात का? आम्ही काय त्यांच्यावरती अन्याय केला आहे? Shirdi चं मंदिर सर्व गेट बंद आहेत. पूर्वीप्रमाणे कोविड काळाच्या पूर्वीच्या प्रमाणे मंदिर परिसरात मंदिरात सर्व भक्तांना चारही गेटनी येण्या जाण्यासाठी परवानगी द्यावी. मंदिरामध्ये पूर्वी प्रसाद हा नारळ कोविड काळापासून बंद केलं, ते सुद्धा चालू करावं. त्यामुळे सगळ्यांचा व्यवसाय वृद्धी वाढेल. आज प्रसादाला बंदी आहे, सगळीकडे प्रसादाला परवानगी आहे. सगळ्या भारतामध्ये नारळ हा फूल प्रसाद प्रसादाला परवानगी. बाबांच्या काळामध्ये सर्व पूजा अर्चन नारळ चढवल्याशिवाय होत नव्हतं, परंतु साईबाबा संस्थांच्या मनमानी कारभाराने आमचा Shirdi चा पूर्णतः व्यवसाय ठप्प करून टाकला आहे. सगळे Shirdi मध्ये काही सर्वच लुटारू नाही आहेत. एखाद्याने जास्त पैसे घेतले म्हणून काही लगेच सगळ्या दुकानदारावरती अन्याय करायचा, हे फार मोठा सु खूप मोठा अन्याय आमच्या दुकानदारावरती आहे. आमचं इतकंच म्हणणं आहे की पूर्वीप्रमाणे जे Shirdi चे दिवस अत्यंत सुखीचे होते ते पुन्हा आम्हाला आणून द्यावेत व पूर्वीप्रमाणे सर्व निर्बंध उठवावे, ही सर्व दुकानदारांची मागणी आहे.
कोविडच्या कालखंडामध्ये साईबाबा संस्थांनी जे निर्णय घेतले, कोविडच्या कालखंडामध्ये नागरिकांनी ते मान्य केले. इथल्या स्थानिक पुत्रांना पोटाची खळगी भरण्यासाठी दररोज उठून गावात यावं लागतं. चाळीस हजार लोकसंख्येचं गाव आहे, गोरगरीब लोक हातावर पोट भरणारे आहेत. संस्थांनी जे कोविडचे निर्णय घेतले तेच तसे गावावर निर्बंध लागू ठेवले. आमचं या निमित्तानं तुमच्या माध्यमातून हेच सांगणं आहे का पूर्वीरत चारही गेट खुले करणे आणि भक्तांना तसेच इथल्या स्थानिक ग्रामस्थांना एकच न्याय दिला जावा.
खुले करा, खुले करा, चारी गेट खुले करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. खुले करा, खुले करा, चारी गेट खुले करा. अरे खुले करा, खुले करा, चारी गेट खुले करा. श्री
आज खऱ्या अर्थानं मुख्यत्वे Shirdi शहरातील व्यापारी संघटना आणि Shirdi ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमानाने आज चारही गेट खुले करण्यासंदर्भात आज आम्ही कार्यकारी अधिकारी साहेब यांना मोठ्या मोर्चाद्वारे या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. खऱ्या अर्थानं चारही गेट सुरू व्हावे ही आमची पहिल्यापासूनची मागणी ग्रामस्थांची आहे. याच्या मागे दोन कारणं आहेत. एक तर अर्थकारण तर सुधारलंच पाहिजे, त्याचबरोबर साई भक्तांना होणारा जो त्रास आहे तो कमी झाला पाहिजे. खरं तर साई आम्ही सर्व Shirdi ग्रामस्थ आहोत, हे साईबाबांना केंद्रस्थानी मानतो, कारण साई भक्त आहेत म्हणून आज या ठिकाणी आम्ही आहोत अशी आमची धारणा आहे. त्याच्यामुळे साईबाबा प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची त्रास या ठिकाणी साई भक्तांना झाला नाही पाहिजे अशी आमची धारणा आहे. त्याच अनुषंगानं आम्ही चारही गेट खुले कर करावेत यासाठी, कारण मुक्त संचार झाला पाहिजे. या ठिकाणी गुरुस्थान आहे, तीन गे तीन आमचे ग्रामदैवत आहे, ध्यान मंदिर आहे, त्याचबरोबर नंदादीप आहे, अशा अनेक पवित्र ठिकाणं बाबांचे मंदिर परिसर असल्यामुळं जाण्या येण्यासाठी साई भक्तांना ते खुले करणं आवश्यक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही अजून एक मुद्दा या ठिकाणी मांडला, तुमच्या माहिती अधिकारी जे कार्यकर्ते आहेत त्यांचा माहिती अधिकारी कार्यकर्त्यांनी ज्या ज्या अनुषंगानं या ठिकाणी अर्ज करून साईबाबा संस्थांचं लाखो आणि करोडो रुपयांचं नुकसान केलंय त्याचा ऑडिट आणि त्याची चौकशी समिती या ठिकाणी नेमली पाहिजे, अशी देखील एक मागणी या ठिकाणी Shirdi ग्रामस्थांची आहे.
या ठिकाणी आपण संस्थांचे चारही गेट जे आहेत, Shirdi मंदिराचे चारही गेट सुरू करण्याच्या संदर्भाने मुद्दा उपस्थित केलेला आहे. परवा दिवशी सुद्धा मोर्चामध्ये हा मुद्दा उपस्थित झालेला होता. तर या संदर्भाने हा विषय जो आहे, आमची जी त्रिसदस्यीय समिती जी आहे त्या समितीमध्ये मांडला जाईल आणि सुरक्षेच्या संदर्भाने बी सुद्धा आढावा घेतला जाईल आणि पॉझिटिव्ह काय त्यामध्ये होईल त्या दृष्टीने निश्चितचपणे भूमिका मांडली जाईल. सी I S एफच्या संदर्भाने सुद्धा ज्या आहेत आपल्या भावना समजलेल्या आहेत त्या सुद्धा त्यामध्ये मांडल्या जातात. लाडू काउंटर जे आहेत चारही गेटला सुरू करायच्या संदर्भाने आपण सूचना केलेली आहे. बाहेर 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 तर ते बी जागा पाहणी केली जाईल आणि लाडूचे काउंटर जे आहेत ते त्वरित सुरू केले जातील. स्पीड पार्कच्या संदर्भाने सुद्धा जे आहे ते आठ दिवसामध्ये निर्णय घेतला घेतला जाईल. लाडू काउंटर जे आहे ते लवकर सुरू केले जातील. आणि दुसरा जे आहे ते सिक्युरिटीच्या संदर्भाने विषय जो आहे तो समिती पुढे मांडला जाईल आणि त्यामध्ये सुद्धा हा. बाकीचे मुद्दे जे आहेत ते आपण मला वाटतं ते Shirdi Shirdi चे काही आपण एक कमिटी करू आणि तुमचे प्रतिनिधी जे आहेत तिथं आपल्याला काय काय करायला पाहिजे त्या संदर्भाने आपण मधून मधून चर्चा करत जाऊ आणि त्याच्यावर मार्ग काढत जाऊ. म्हणजे मग हे तुम्ही आणि आम्ही हा जो विषय येतो तो काय विषय तो येणार नाही.
अरे सुरू करा, सुरू करा. अरे या संस्थांच्या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
सुरू करा.